सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 1 मे कामगार दिनाच्या पण हार्दिक शुभेच्छा.
आज आम्हाला सुट्टी असल्यामुळे, सगळ्या कुटुंबियांना सुट्टी असल्यामुळे आज आम्ही मूवीला जायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सगळेजण आज जुनं फर्निचर नावाचं जे मूवी आलं ते पाहायला आम्ही सगळेजण एकत्र आलो होतो. आम्ही सगळे दरमजल करत आणि मजा करत आम्ही आता थिएटरकडे जात आहोत. मजा येणार आहे. सगळे एक्सायटेड आहोत मूवी पाहायला. बाबा.
Sindh Gujarat Maratha Dravid Utkal Banga Vindhya
तुझ्या त्या सुनेने मानहानीचा दावा केलाय माझ्यावर.
Every action has an equal and opposite reaction.
वा टीचर, आता तुम्ही मला
पॉपकॉर्नची मजा मजा घेत घेत आम्ही मूवी कधी संपला आम्हाला हे कळलंच नाही. एकंदरीत मूवी अतिशय छान होता. सगळ्यांनी कुटुंबासहित पाहण्यासारखा मूवी आहे आणि त्यातून शिकण्यासारखं तर नक्कीच खूप काही खूप आहे. आणि आता आम्ही सगळेजण हॉटेलमध्ये. उद्या वेदूच्या पप्पांचा बर्थडे आहे आणि उद्या सुट्टी असल्यामुळे ते आजच आम्ही सेलिब्रेट करायचं ठरवलं. मग अचानकपणे भाऊ सरप्राईज देण्यासाठी एक केक घेऊन आले आणि मस्त आता आमच्या फॅमिलीसोबत आम्ही तो सेलिब्रेट करत आहोत.
अरे.
इतका वेळ.
Day to you. Happy birthday to you. Birthday dear मोठे. Happy birthday. भरव मोठ्या बाप्पांना भरव, तू भरव.
सर, मैं अपना साई कृपा होटल में
पप्पांना फोटो काढ.
आता फोटो काढ. हा, म्हणजे दे दे.
फोटो नाही काढायचा, व्हिडिओ आहे. बार बार.
आता आम्ही सगळेजण जेवणावर यथेच्छ ताव मारत आहोत. पावभाजी, भाजी रोटी, व्हेज सँडविच आणि विहानचा पिझ्झा अजून आलेला नाही आहे, तर तो त्याची वाट पाहत आहे. फायनली पिझ्झा पण आलेला आहे आणि आम्ही खूप सारी मजा करतो.
What a Jew? What is that mean?
You have to know, na? You say that
I don't know.
Huh?
I don't know.
Why you don't know? You have to know all the things, na? You are a student, na?
I'm not.
You are right, sir. You wanted to be a scientist also. You have to know all the things, na? You have to find out the information about it. Then you will be a scientist, no? When talk to me. I want to introduce my son, Vihan Mende.
I want to be a scientist when I grown up.
Hmm?
I want to be a scientist when I grown up.
Which scientist?
Dinosaur.
हा, wrong answer.
Talk about What is your future plan then?
Huh? I will make a dinosaur. I will make a dinosaur.
मस्त आहे. टेस्टी आहे. जेवताना विहानबरोबर छानपैकी गप्पा मारल्या आणि मग आम्ही निघालो विजय सेल्सकडे बड्डेचं गिफ्ट घ्यायला. ये ना. जगू कसा तुझ्या विना मी राणी ग कशी. ऐकलं का हो?
This summer, grab up to 60% off on select bundles. Limited time offer on Google Play.
हा, द्या. तुमच्या पैशाची द्या तेव्हा द्या. Thank you.